अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. हा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर स्वामींची खरंच तुमच्यावर खूप मोठी कृपा झालेली आहे. तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार घडणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नशीब असो वा दुर्दैव, जेव्हा माणूस संकटात असतो ना तेव्हा त्याला साथ लागते श्रद्धेची, आणि श्रद्धा जिथे असते तिथे स्वामी समर्थ आपसूक येतात. ही गोष्ट आहे एका गरीब शेतकऱ्याची, ज्याचं आयुष्य बदललं केवळ स्वामी समर्थ या दोन शब्दांमुळे. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याचं नाव होतं बाळू. त्याचं शेत कर्जात बुडालेलं, घरात अन्न नव्हतं आणि तोंडावर फक्त एकच शब्द होता, तो म्हणजे दुःख. लोक म्हणायचे त्याचं नशीब वाईट आहे, पण बाळू म्हणायचा की हे माझे प्रारब्ध आहेत, पूर्वजन्मीचे केलेले पाप आहेत आणि स्वामी महाराज, स्वामी माऊली लवकरच यामधून मला वर काढणार आहेत. हे माझे नशीब नाही, ही सर्व काही स्वामींची लीला आहे. यांचा स्वामींवर त्याचा स्वामींवरचा विश्वास दृढ होता. तो दर गुरुवारी गावाच्या टोकावर असलेल्या मंदिरामध्ये स्वामी समर्थांच्या मूर्तीपाशी बसायचा. हात जोडून फक्त एकच वाक्य म्हणायचा, स्वामी माझ्यावर कृपा करा, करता करविता तुम्हीच आहात. माझ्या वाट्याला जे काही भोग आले आहेत ते भोग भोगण्याची क्षमता, शक्ती फक्त मला द्या आणि यातून लवकरात लवकर मला बाहेर काढा. एकदा असंच मुसळधार पाऊस पडत होता आणि तो वार होता तो गुरुवारचा. बाळू भीती न बाळगता गुरुवारच्या दिवशी देवळात पोहोचला. पावसात ओला होऊनही डोळे मिटून तो बसला. तितक्यात एक साधू अचानक त्या मंदिरामध्ये आले. त्यांनी बाळूकडे पाहिलं, काही न बोलता एक वस्त्र आणि एक लहानशी काठी त्याला दिली आणि बाळूला ते म्हणाले, हे घे, उद्या तुझ्या शेतात काम करताना ही काठी जमिनीत रोप. विश्वास ठेव, तुझे भोग आता लवकरच संपणार आहे व तुझं नशीब उजळणार आहे. फक्त देवावर विश्वास ठेव. एवढं बोलून ते तिथून निघून गेले. इकडे बाळू विचारात पडला होता की कोण असतील ते साधू, त्यांनी मलाच का ही काठी दिली? परंतु तो तसाच ती काठी घेऊन घरी गेला व तसाच विचार करत झोपी गेला. बाळूने दुसऱ्या दिवशी जसं त्या साधूंनी सांगितलं त्याप्रमाणे केलं आणि महिनाभरातच त्याच्या जमिनीवर इतकं उत्पन्न आलं की त्याचं कर्ज फिटलं आणि त्याचं शेत सर्वात जास्त पीक देणारं शेत ठरलं. त्याने शेवटपर्यंत स्वामींवर विश्वास ठेवला. कठीण काळात आपला स्वामींवरचा विश्वासच आपल्याला पुढे घेऊन जातो व हीच आपली खरी भक्तीची परीक्षा असते. हा चमत्कार नशिबामुळे झाला नव्हता. जेव्हा नशीब हारतं तेव्हा श्रद्धा जिंकते आणि श्रद्धा जिथे जिंकते तिथे स्वामी समर्थ स्वतः चालत येतात. स्वामींचं एक वाक्य आहे, श्रद्धा ठेवा संकट नाहीशी होतील. हा चमत्कार झाला होता तो म्हणजे श्रद्धा आणि स्वामींवरच्या असलेल्या दृढ विश्वासामुळे. असे चमत्कार व अशाच अनुभूती सर्व स्वामी भक्तांना येतच असतात, परंतु शेवटपर्यंत स्वामींवर आपण विश्वास ठेवला पाहिजे तरच आपल्याला खरी स्वामींची कृपा कळते. अशा स्वामींच्या कथा, अनुभव व प्रेरणादायी विचारांसाठी आपल्या supriya vibes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.